दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी रात्री nashik शहरात येणारे प्रवासी जे nashik रोड येथे रेल्वेने येतात, तसेच द्वारका परिसरात ट्रॅव्हल व बसमध्ये येतात, तसेच पाथर्डी फाटा परिसरात काम करणारे कामगार यांना रात्री विनाकारण फिरणारे टवाळखोर व गुन्हेगार यांच्याकडून त्रास होऊ नये व कोणी त्रास देत असतील किंवा आपल्या नाशिककरांच्या रात्रीच्या सुरक्षिततेमध्ये कोणतीही कमी पडू नये व रात्री प्रवास करणारे प्रवासी यांना टवाळखोरांकडून त्रास होऊ नये म्हणून रात्री अचानक कोंबिंग ऑपरेशन राबवून कारवाई करणे, तसेच रेल्वे स्टेशन व द्वारका भागातून रात्री प्रवासी वाहतूक करणारी रिक्षा यांनीही रात्री प्रवास करणारे प्रवासी यांच्याकडून जास्त पैसे घेऊन त्रास देऊ नये, असे रिक्षा चालक त्रास देत असतील तर या चालकांवर कारवाई करण्याबाबत माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी गुंडा विरोधी पथकाला आदेशित केले होते. त्यानुसार गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व टीम यांनी एकूण छत्तीस टवाळखोरांवर कारवाई केली आहे. या कारवाईमुळे रात्री विनाकारण फिरणाऱ्या लोकांची चांगलीच धावपळ उडाली असून आता यापुढे अशा प्रकारे होणाऱ्या कारवाईमुळे टवाळखोर व गुन्हेगार बाहेर फिरणार नाही, यामुळे गुन्हेगारी नक्कीच कमी होईल व त्याचबरोबर नाशिकमधील नागरिक व रात्री नाशिकमध्ये येणारे प्रवासी स्वतःला एकदम सुखरूप व न घाबरता फिरताना दिसतील. माननीय police आयुक्त यांनी नाशिककरांच्या सुरक्षिततेसाठी हे उचललेले पाऊल व त्यानुसार गुंडा विरोधी पथकाने केलेली कारवाईमुळे सर्व नाशिककर नवनियुक्त police आयुक्तांचे कौतुक करीत आहेत.
गुंडाविरोधी पथकाचं काम हे गुन्हेगार आणि टवाळखोर जे लोक गुन्हेगार आहेत तर त्यांच्यावर कारवाई करणं आहे. आपले माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आमच्या गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले आहे की दिवसा जे आम्ही गुन्हेगार किंवा टवाळखोर कार्य करतो, त्याचबरोबर रात्री काही कारण नसताना नाशिकमध्ये येणारे प्रवासी बरे रेल्वेने येवो किंवा ट्रॅव्हल्सने येवो, आपल्या नाशिकमधले भाग बघितला तर द्वारका परिसर, रेल्वे स्टेशन किंवा पाथर्डी फाटा या परिसरामध्ये रात्री जे गुन्हेगार फिरतात किंवा टवाळखोर फिरतात यांच्यावर नजर ठेवून कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त सरांनी आम्हाला आदेश केले होते. त्यानुसार आम्ही कायमस्वरूपी रात्री अचानकपणे टवाळखोर यांच्यावर कारवाई करतो. जे गुन्हेगार आम्हाला सस्पेक्ट वाटतात त्यांना आम्ही नेऊन आमच्या कार्यालयात घेऊन चौकशी करतो. तर आम्हाला वारंवार असं आढळून आलं आहे की काही विद्यार्थी असतात की ते अ, रात्री फिरतात त्यांच्या पालकांना संपर्क केला तर पालक म्हणतात की आमचा मुलगा गुन्हेगार नाही. तुमचा मुलगा गुन्हेगार नाही तर तो रात्री दोन वाजता तीन वाजता काय करतो, का फिरतो? तर आम्ही या पुढे या टवाळखोरांनाही हजेरी लावणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या पालकांनाही ऑफिसला बोलून त्यांच्या मुलाविषयी किंवा अ, टवाळखोराविषयी माहिती देणार आहे. सदरची कारवाई कायमस्वरूपी चालू राहील. आज रोजी आम्ही एकूण छत्तीस लोकांवर कारवाई केलेली आहे. सदरची कारवाई माननीय police आयुक्त सर अ, श्री कन संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार व माननीय police उपायुक्त श्री बच्चाव सर, माननीय सहाय्यक police आयुक्त श्री डॉक्टर सीताराम कोल्हे अ, सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः व आमचे अ, पथकाचे अंमलदार अ, मलंग गुंजाळ, डी के पवार, अ, सूर्यवंशी दादा, अ, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, अ, भागवत नागरे, आडके दादा यांच्यासह करत असून अशीच अशीच कायमस्वरूपी रात्री अ, अचानकपणे आम्ही टवाळखोरावर कारवाई करणार आहे.
सदरची कारवाई माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय police उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक police आयुक्त श्री डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार मलंग गुंजाळ, डी के पवार, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत व गणेश नागरे यांनी केली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.